का आपण आज मटणाची भाजी केली.
हा.
तू हे मला एकच पीस नाही असतं, एवढे पीस काऊन घेतले?
तुम्ही दरवारची कधी बी आणलं चिकन तर तुम्ही म्हणते मला जादा टाकू नको, मला जादा टाकू नको, मला धकत नाही. मग मी जास्त घेतलं आज आणि तुम्हाला थोडंच दिलं, एकच पीस दिला.
पण मग आज खायचं मन आहे ना, तो आज मला एकच पीस काऊन द्यायला? एकच काय होणार त्यानं? माझ्या दाढा दाटून जाईन का?
मग मला काय सांगत्या, मला तर आज एवढं खायचंय, खा तुम्ही एकच.
मला त्याच्यातले किती मोठे पीस लागेल तेव्हाच मी जेवण करू, नाही मी बी नाही जेवणार, मला बी नाही जेवणार.
तुम्हाला माहिती आहे मला चिकन किती आवडतं. खा ना खा.
मग तुला आवडतं ते, मग तुला काय क्विंटल भर आणून द्यायचं काय?
नाही, आज तेवढंच एकच पीस खाणं पडन. मी खाईन भो. मी तर बालचल तुम्हाला माहिती आहे ना, मी कधी बी चिकन आणलं मी जास्त खातो, मी एकच खाते, त्याच्यामुळे मी एकच देईल तुम्हाला, मी पुरं खाऊन घेते.
असं नको करू ना यार, मला लय आवडतं चिकन, मला का.
आणि तर बालचल कशी म्हणते आणि का मला चिकन टाकू नको, लगे एकच पीस टाक आणि लगे रसा रसा दे. मग त्याच्यामुळे मी दिलं तुम्हाला आज एकच रसा, नुसतं एक पीस दिलं आणि रसा दिला.
असं काऊन करू राहिले? असं काऊन करू राहिले यार तू?
नाही हो, मला खायचं, मी नाही देत तुम्हाला, जा.
दे यार तू चिकन मला, डोकं नको लावू, चिकन टाक मला.
मी नाही टाकणार म्हणलं, मी माय माय खाईन, मी जेवढं घेते तेवढं.
मग मी बी जेवणार नाही मग.
नका जेवू, मला काय सांगते, मी घेईन खाऊन. मग खाते का का घेऊ मग ते बी एक पीस.
तेवढंच राहू दे ना बाप.
खा मग.
पण टाक ना यार, असं काऊन करू राहिले? टाक ना यार.
नाही, मी नाही टाकणार.
नाही जेवायचं आहे मला, जाय.
उठा उठा, हे बी घेऊन घेईन मग मी. एक तर भाजी संपली, पुरणपोळी खाऊन घेतली, एवढीच उरली आपल्या वाट्याची. खायची का? खात असेल तर खा मग.
चांगली खाऊ बोलली का तू? हा.
खा मग.
कल त्या पोटात सोनं नाही होणार लगे एवढं मटण खाऊन लगे.
बाप टोक बीक लावू नका बाई, मला जर उद्या संडास बिंडास लागली ना मग अशी सोय पाहिजे ना मग तुमची. उद्या नुसतं माहित, उद्या नुसतं माहित तब्येत खराब उद्या.
हा लगे मग संडास लागणार तुला, नाही लागणार तुला. चोट्टे चोट्टे रोज मटण खाते चोरून चोरून, माझ्यावर म्हणते तुम्हाला मटण नाही आवडत तुम्हाला.
का मला काय तुमच्या बापाच भेव आला काय?
माझ्या बापाचं नाव काढू नको बरं का तू, सांगू राहिलो तुला पहिले.
तुमच्या बापाच भेव आला काय मला? म्हणे काय चोरून मटण खाती ना अशी मटण खाती.
माझ्या बापाचं नाव.
मी खाईन तुमच्या समोर खाईन. आता पा कसं खाऊ राहिले मग तुमच्या समोर एवढं मटण. खा एक बोटी खा, खा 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 खा.
बापावर काय चालले?
मग का म्हणून राहिले म्हणे चोरून मटण खाती म्हणे किचन मध्ये, मला काय भेव आला काय?
बापावर काय चालले? चोट्टी तू मरणाचं किचन मध्ये मटण चोरून खातीच खाती.
भेव आला मला? हो, मला काय भेव आला काय?
मला वाटलं खातात ना बाबा, बारीक बारीक पोरं आहे आपले लेकर.
खाते ना ते, खाते ना एवढ्याला खाते ना वाट्या भरू भरू.
त्याचं नाव करून करून तू चांगला आणून घेते पोटभर.
हो लगे मला काय भेव आला का तुमच्या माय बापाचं?
चांगलं आहे तो.
का तुमचं आलं मला भेव किचन मध्ये खायला?
तू टाकू राहिली की नाही?
मी टाकायचं घेईन मग ती बी एक. खाणार असेल तर खा चुपचाप.
तो कधी बरं होणार नाही.
बाई काय माणूस आहे बाई, मटणासाठी.
तो कधीच बरं होणार नाही.
घ्या घ्या खा मग तुम्ही खा, मला नाही खायचं.
अगं खाय खाय घे खाऊन, काय भेटत तुला? तुला काही भेटेल का माय बापा तिथं? घे खाऊन.
नाही नाही, मला इड आल्यावर लय भेटू राहिलं. इड आल्यावर तर एवढंसं भेटू राहिलं.
घे.
माझ्या माईच्या घरी मी एवढाला एवढाला खात होती, एवढाला डायरेक्ट एवढं टाकायची माझी माय
बरोबर बनवून तुला ती सवय लागेल मटण खायची चोरून चोरून माग किचन मध्ये. हा,
किचन मध्ये. मी काय अशी काय मग आमच्या घरच्या मागायला घरी खात होती काय मग माईच्या घरी मी अशी सगळ्या समोर खायचीच नाही. माय एवढं मटण टाकायची मला.
म्हणून म्हणतो यार, तो माझ्याशी एवढी जाड कोण होईल ते?
अहो माझ्या माईवर जाऊ नका तुम्ही, माझ्या माईवर जाऊ नका.
बरोबर.
काय माहिती लिहून देऊ राहिले का तुम्ही खायला?
बरोबर म्हणून ते माझ्या शिक्का मटण चोरून चोरून खात तेच म्हणलं बरोबर आहे. तो बाप बी बारीक व्हायला होता. मी म्हणजे मग सासरा असं एवढं वाळेल कोण आहे, मी सासरा अशी कोण आहे?
अहो, मग आपलं बाप बिगन खात होता, पण मग आपल्या बापाची अंगकाठीच तशी होती.
कायच्या अंकाठी?
मग आपली माय काही खात नाही.
तुम्ही माय माग चांगलं त्या सापरामध्ये किचन मटन मध्ये मटन गप्पा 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 खाऊन घेत असं.
हा, मग आपल्या माईला काय वेळ आला होता काय मग आपल्या बापाचं मटण खायला?
तुम्हाला टाक दोन चार.
मग आपली आणायची, मग आपली मायच खायची.
टाकते की तू दोन चार बोटे?
नाही टाकीत मी, जा.
तू तर आता खात नव्हती, आता खात नव्हती ना तू तर?
तो ते अवघड राहिलते मी, त्याच्यामुळे खात नाही.
म्हणजे मी नाही खात माझी त्यात अशी गंमत येतोय.
तुम्ही नीट राहा, तुम्ही माझ्या खाई विषय बोलू नका बरं का. तुम्हाला माहित नाही किती बेकार मग.
बोलीन मी, अजून बोलीन, हजार पटीन बोलीन. काय?
तुम्हाला मग आज खायचं नाही वाटत, उपाशी झोपायचं वाटतं, असं वाटू राहिलं मला.
ती एक बोटी आहे ना, ती बी घेऊन घे, मला नाही लागत. तो एक पीस घेऊन घे.
रस बी घेऊन घेते ना.
मी नाही खात बाबा, मी उपाशी झोपतो. घे तू, घे.
झोपा झोपा, उठा मग. कोण बसले मग इथं? उठा ना.
घे, तुला भूक कडेन, तू घे खाऊन.
घ्या खाऊन चिपचे आपले झाला आता लय ऐकू राहिले आता.
नाही तर मग काय करशील? मारशील मला?
आता मला ना माझ्या जीव का ते आण नका, मला लय भूक लागली हा.
मारशील मला?
मला भूक लागली.
या ना मग खाऊन.
आणि मग चुपचाप खा.
मग ते दोन चार बोट्या टाकते का तू?
घ्या आता एक घ्या, नाही तर लगे मग उद्या तब्येत खराब होऊन जाईल.
एक नाही. एक नाही, अजून दोन टाक.
नाही, आता नाही टाकीत मी, आता गेली, आता इज्जत नाही घेऊन घ्या.
नाही, अजून दोन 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 टाक, दोन टाक. मी काही बनत का तुला? काही नाही बनत.
तुम्ही तर माझ्यापेक्षा भिकारी दिसते रे बाप. लय मा भिकारी दिसते तुम्ही.
नाही गे. टाक अजून, अजून दोनच टाक. आता आता मागणारच नाही मी. एवढं कुठं खाते पुन्हा तुला पोट गिट दुखलं तर मग मला बोलत नाही, मी सांगतो तुला पहिले.
हा बाई. असं वाटतं बाई मला.
घे टाक. टाक.
हा. असंच वाटू राहिलं बाप.
हा.
तब्येत गिबेत खराब झाली बाप.
काय आता पोटभर खाऊन घे, असं उपाशी राहा जाऊ नको. आणि काय ते माय बापावर जा जाऊ नको रिकाम काम. घे खाऊन आता.
बाई.
घे खाऊन. काही नाही त्याच्यात.
नाही नाही नाही.
घे खाऊन, घे खाऊन. असं खा जा मस्त लेकरांना. मटणात काय त्या मटणामध्ये?
हा.
हा, घे खाऊन.
तब्येत खराब होत आहे ना.
हा. आणि आता भांडण करणं करायचं नाही बरं का मटणामध्ये.
नाही.
नाही ना, घे खाऊन आता.